हा मिळालेला सियाचा पंप महावितरणकडून मिळालेला असून आणि त्याचं मटेरियल खूप हेवी आहे आणि प्लेटही खूप छान आहे फिटिंग छान केलेली आहे पाणी खूप चांगलं देतो आडीचा पाईप हा फुल भरून चाललेला आहे फोटोमध्ये तुम्ही बघू शकता आणि एकंदरीत सी आय कंपनीची सेवा आहे ही खूप छान आहे आपल्याला याला महावैत्रिमिळ पंप आहे सी आय कंपनीचा पाच पी टी महावैत्रिमिनाल पंप आहे आणि आपण मालेवाडगाव इथे फिरकेनार आहे गंगापूर तालुक्यात तुम्ही पाहू शकता सरांना पंप माळ विक्री मिळाला सी आर आय कंपनी एकदम ब्रँडेड आहे आणि पाणी मारण्यात एकदम भारी कंपनी आहे तो पाच एच पीचा आता अकरा वाजलेला आहे आणि अकरा वाजता बाकीची ज्या कंपन्या इतर साध्या कंपन्या त्या कमी पाणी प्रमाणात मारतात पण यो पाच एच पीचा साडेसात एच पी प्रमाण पाणी मारवायला तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी या संधीचा लाभ घेऊन माळ वितरण करून किंवा कुसुमोरून सी आर आय कंपनी निवडून यो क्रीन गणेश घेणे शेजूड यांना पाठवावे आणि सगळ्यांनी संधी या संधीचा फायदा घ्यावा स्टार्टरचा आणि आपण या व्हिडिओ पाहू शकता हे फ्लॅट आहे एकदम फिनिशिंगमध्ये फ्लॅट आहे काळा आहे आणि त्यांची कॅपॅसिटी जास्त आहे आहे आमचा उडण्याची इकडे येऊ शकता आपण स्टार्टर पाहू शकता स्टार्टर हो मोबाईलवर चालू बंद होतो हे स्टार्टर आहे सी आर आय कंपनीचं ये मोबाईल सर्व होणारा पंप आहे आपण पाहू शकता ही फिटिंग केलेली गणेश येजोबे यांनी एकदम ॲक्टिव्ह फिटिंग आहे आज पंप चांगला आहे आणि फिटिंग बी व्यवस्थित केलेली आहे त्याचं टेक्स्चर हे मजबूत आहे हे शॉकअप आहे हेवी पर्लिंगा आहे शेऱ्या कंपनीने आणि हे पाहू शकता किती जाड हेवी म्हटलं वापरलेलं आहे ही आर्थिंग केलेली आहे आर्थिंगसुद्धा किती मजबूत केलेली आहे सिमेंटमध्ये वसलेली आहे आर्थिंग एकदम भारी आहे फिनिशिंग भारी आहे कंपनी चांगली आहे तर सगळ्यांनी विजरोत हे कंपनीचा विजरोतक आहे एकदम हेवी मटेरियल वापरलेलं आहे विज्रो सुद्धा कंपनी भारी वापरलेलं आहे या आर्थिंग साठी बकेट दिलेलं आहे कंपनीने